हे घे चिठ्ठी रमाने दिले आहे आणि तो निघून गेला. चिठ्ठी उघडली. ते आतुर डोळे चिठ्ठी वाचू लागले. मला दिवस गेले आहे. आजच डॉक्टरपाशी गेली होती तेव्हाच कळले. तुला सांगते, मला पुन्हा त्या घरात जायचं नाही. माझ्या बाळासाठी मला तिथून जावंच लागेल. इथून सरळ सरळ रेल्वे स्टेशनवर जात आहे. माझी मनापासून इच्छा आहे तू माझ्यासोबत यावं. माझ्यानंतर या बाळावर पहिला हक्क तुझाच आहे. शेवटच्या गाडीपर्यंत मी तुझी वाट बघेल. तुझी रमा. रमा सावळा रंग, हळकुळी काया, थोडेसे झिरपट केस. पूर्णविराम. साडीचा पदर नुसताच पंघरलेला. औषध गोळ्यांची एक पिशवी एका हातात आणि एक मळकट झोला खांद्यावर टाकून एक पोरगी रेल्वेच्या बाकडावर बसली होती. पूर्णविराम. अवघ्या 19-20 वयातील असेल. तिला तहान लागे तेव्हा जवळच्या नळावर जाऊन ओंजळीनेच पाणी पिऊन येई, नंतर तेच पाणी तोंडावर मारत असे. थोड्या वेळाने तिचा डोळा लागत होता म्हणून तिने औषधे त्या झोल्यात टाकली व झोला पोटाशी घेऊन त्यावर डोकं ठेवून पडली. तिचा डोळा लागलाच होता की काही वेळाने तिच्या डोक्यावर एक हात प्रेमाने गोंजारच होता. तिने डोळे उघडले, काहीच प्रतिक्रिया दिली नाही. फक्त समोरच्या व्यक्तीला डोळा भरून बघत राहिली. ती व्यक्ती म्हणाली, पोरी हे काय ग, काय अवस्था करून ठेवले स्वतःची. अशी चिठ्ठी पाठवली पण झालं काय ग सगळं. बोलता बोलता सोबत आणलेली भाकरीची शिदोरी तिने खोलली. माय, तिच्या तोंडातून शब्द फुटले. भाकरीला बघून ती पुढे म्हणाली, बरं झालं भाकरी आणली, मला भूक लागली होती. कोरडीच भाकरी होती ती. पाण्याच्या घोटासोबत तिने अधाशासारखे ती भाकरी संपवली. तिची आई तिला डोळा भरून बघत होती, मध्येच हाताने गोंजारत होती. नंतर सोबत आणलेलं पाणी तिला पाजले. भाकरीचा डबा पुन्हा पिशवीत ठेवला. रमे पोरी हे काय म्हणते ओ, तू इकून जायचं पण कुठं आणि कशाले? तुह्या संसार आहे व असं कसं भूत तुह्यावल्या डोक्यात आल? ती रमाची आई होती. रमाला गोंजारतच तिने विचारलं. तिची आई 40तील स्त्री होती. थोडीसे केस पिवळसर झाले होते. त्याच्यात तेजस काहीच नव्हतं. चेहराही तसाच हाडकुळा. उन्हाच्या तापाने चेहऱ्याची चामडी करपलेल्या या पोळीप्रमाणे झाली होती. पायात चपला पण नव्हत्या. माय, मी बरोबर म्हणते आहे. तूच सांग काय करायचं. घरी जाऊन परत त्या दारुड्यासोबत राहायचं? जसं तुझं जीवन झालं तसंच माझंही झालं आणि आता याची चिमुरडायचं होऊ देऊ का? रमा आपल्या पोटावर हात ठेवून म्हणाली. पोरी सोडल तो दारू, थोडी दम घे. रमाच्या आईने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. तिच्यासाठी तर रमाचा हा निर्णय आयुष्य हलवून सोडणार होता. माय, मला एक सांग, माझ्या बाबांनी सोडली का? माझ्या बापाच्या दारूपायी तुझं अख्खं आयुष्य वाया गेलं. तू कमावलेलं तो दारूत गमावतो. रोज त्याला कुठून तरी उचलून आणतेस. मी लहान असताना तर तू बाबाला आणायला गेली असायची आणि मी तुला शोधत यायची. लोक आपल्या दोघींकडे पाहून कसेबसे बोलायचे तेव्हा काही कळत नव्हतं, पण आता कळतं मला सगळं. माय, माझा नवरा पण काही वेगळा नाही. परवा कामावर असताना चक्कर येऊन पडली तर इतर माणसांनी मला उचललं. उचलताना नाही तसा स्पर्श केला आणि नवरा तिथे असूनही काही कामाचा नव्हता. कामावर दारू पिऊन पडलेला होता. 4 वर्षे झाले संसाराला, नाही तेवढे नवस मागितले. त्या दारूपायी उपासतपास करू करू म्या खपत चालले, पण तो सुधरायचा नाव नाही घेत ग. रमाने हतबल होऊन आपली अवस्था सांगितली.
तशी तिची आई डोक्याला हात लावून म्हणाली, आता काय करते मायबायव, तुझ्या बापापायी चारचौघात कधी इज्जत मिळाली नाही. फुटका मणी सुद्धा त्याने ठेवला नाही माह्यावाल्या अंगावर. त्याच्यापायी तुला बी कोणी करायला तयार होईना. कसंबस तुझ्या मोठ्या बापाने हे स्थळ आणलं व्हत. म्हटलं पोरगी या मेल्यापासून दूर राहील तर सुखी, पण तुझं नशीब पण फुटक म्हणावं माह्यावानी आणि रडू लागली. जाऊ दे माय, आता मला एक सांग, मी सुद्धा तुझ्यासारखंच वागू का? अन माझं लेकरू पण माझ्यासारखं नशिबावर सोडू का? रमा तिला धीर घेत विचारलं. नाही व पोरी, असं कसं, जे तुह्यासाठी नाही करता आलं ते या लेकरासाठी करीन. रमाची आई डोळे पुसत म्हणाली, नाही माय, असं नको म्हणू. तू मला शाळेत घातल होत ग, पण दारुड्याची पोरगी म्हणून माझ्यासोबत कोणी बोलत नसे. त्यांच्या माया त्यांना सांगे की हिच्या सोबत राहशील तर बिघडशील. तेव्हा लय वाईट वाटे. शाळेतल्या पोरी नुसती मजा घेत असे. नाटकात बेवड्याची ऍक्टिंग करायला कोणी पाहिजे होतं तर म्हणे रमीला इचारा. बोलता बोलता रमेच्या डोळ्यातून अश्रू येऊन पडले. तसं मायेने तिचे डोळे पुसले आणि तिचे हात आपल्या हातात घेऊन म्हणाली, नाही माय, रडू नको. इथेच कुठे आपण सुखी आहे तर भविष्याच्याच दुःखाची भीती करते. कुठेही जाऊ पण तू दारुड्यासोबत संसार नको करू. तिच्या आईने ब्लाउजातले पाकिट काढले व काळवंडलेल्या मळकटलेल्या 50च्या 2-3 नोटा रमाच्या हातात देत म्हणाली, पोरी हे घे पैसे आणि कुठल्या तरी दूरच्या नगरीचा तिकीट काढून आण, मी पाणी भरून घेते. थोड्या वेळाने एक ट्रेन आली आणि त्या दोघी मायलेकी त्या ट्रेनमध्ये बसल्या. हळू चालणाऱ्या ट्रेन सोबत त्या मायलेकी एकमेकींना बघून समाधानाचे हास्य हसत होते. मयुरी ठाकरे.